नमस्कार, मी तुमची host Oldie Goldie from Simple Cooking. आजची आपली रेसिपी थोडी वेगळी आहे, भारताबाहेरची आहे आणि खूप चमचमीत रेसिपी आहे, पण आहे साध्याच पदार्थांची. तर या रेसिपीचं नाव आहे अफगाणी बोरानी बैंगन. आपण वांगे बटाट्याची चमचमीत भाजी करतो आणि आता ते दिवस आलेलेच आहेत. मस्त वांगी, छान बटाटे आपल्याला मिळणार आणि आपण भाकरीबरोबर पराठ्याबरोबर खायला आपण वांगी बटाट्याची भाजी बनवणार आहोत. त्यातलाच हा एक प्रकार आहे. अतिशय चमचमीत ही भाजी लागते, खूप छान. तर चला मग आपण जाऊया आणि सारं साहित्य पाहूया आणि आपण ही बोरानी बैंगनची रेसिपी बनवायला घेऊ. चला तर मग स्वयंपाकघरात. बोरानी बैंगन करण्यासाठी हे जे भरताचे वांगे असतात ते किंवा मोठी वांगी ही मी त्याची काप करून घेतले आणि हे काप तळून घेतलेत. बटाट्याचे काप पण मी तळून घेतलेले आहेत. हे का तळून घ्यायचे तर ते तळूनच घ्यायचे असतात, ही भाजीच अशी असते. हे काप तळून ठेवतात आणि आता हे काप मी आता बाजूला ठेवते आहे. आणि आता आपण या भाजीला लागणारं जे साहित्य आहे ते बघूया. हे लसूण आणि कांदा त्याची पेस्ट आहे. त्यानंतर हिंग, हळद, आलं आहे. हे टोमॅटोची पेस्ट आहे, जरा घट्ट करून घेतलेली आहे मी. धण्याची पावडर, लाल तिखट, दही, कोथिंबीर, मीठ आणि जिरं. आहे तशी साधीच रेसिपी, पण या रेसिपीची तयारी खूप असते. आणि ही बोरानी बैंगनची भाजी म्हणजे वेळेवरच करतात. ही सगळी तयारी करून ठेवतात, ही तयारी करून ठेवतात आणि जेवायला बसलं की ही. आणि ही बरं का, ही रेसिपी खूप आवडीने आणि चवीने खाल्ली जाते. जसं आपल्याला वांगे बटाट्याची रस्सा भाजी आवडते, आपल्याकडे लग्नात पण आपण ती करतो आणि बरेचदा ती खाल्ली जाते. विदर्भात तर लग्नात असतेच चमचमीत वांगे बटाट्याची भाजी. तर चला मग आता आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. मोहरीचा वापर दिसलेला नाही मला, तर ही जिरं म्हणजे जिरंच घातलं जातं. हे जिरं मी आता घातलं आहे. तसं तेल माझं थोडंसं तापवून मी गॅस बंद केला होता. आता हे जिरं छान तडतडू देत, तळू देत आणि मग त्यानंतर आपण त्यात घालूया हिंग. जिरं पण छान फुललं आहे आणि हिंग. आता थोडीशी हळद.
आता मी हळद टाकली आहे आणि मी आता गॅस एकदम कमी करते आहे, कारण हे जळायला नको आहे. आणि आता ही कांद्या लसणाची पेस्ट आहे ही आपण यात टाकणार आहोत. कांदा लसणाच्या पेस्टला आपण छानपैकी भाजून घेतोय, म्हणजे छान असं ते लालसर होईल अशीच आपल्याला ही पेस्ट करायची आहे. खिडकी बंद करते, ते प्रचाराचे आवाज सुरू आहे. आता हे छानपैकी तेल सुटेस्तवर आपण हे भाजून घेतोय. थोडासा गॅस मोठा करते आणि यामध्ये आता मी ही टोमॅटोची पेस्ट जी आहे ती पण टाकून घेणार आहे. मी आधी करून ठेवली होती टोमॅटोची पेस्ट, कारण काय होतं खूप घाई होते आणि ती रेसिपी मग नीट हे होत नाही म्हणून. टोमॅटो कच्चा टाकतात, मी थोडंसं हे केलं, टोमॅटो शिजवून उकडवून घेतलं आणि मग त्याची पेस्ट केली. म्हणजे मला ही भाजी पूर्णच तयार अशी पाहिजे होती. सगळं शिजलेलंच असतं, फक्त आपल्याला त्याची प्रोसेस माहीत असली की ती करता येते. आणि ही वेळेवरच करून देतात. पराठे किंवा नान किंवा रोटी असं त्याच्याबरोबर तयार ठेवतात. आणि मग म्हणजे हॉटेलमध्ये जे मी खाल्लं की ते असं कस्टमर आल्यानंतरच ही भाजी करायला घेतात. साधारणपणे 5 ते 6 मिनिट या भाजीला तयार व्हायला लागतात आणि मग ती भाजी तुम्हाला सर्व करतात. तर खूप छान अशी ही भाजी तयार होते. तुम्ही पाहत असाल आता साईडला असं हे तेल चांगलं सुटायला लागलेलं आहे. आता थोडंसं तेल घालून थोडंसं पाणी घालते आणि पुन्हा एकदा हे मसाला फुल गॅस करून हा मसाला एकदा परत आपण छानपैकी शिजवून घेऊया. मी मीठ घेतलं आहे कारण की वांगे आणि बटाट्यामध्ये मीठ नाही आहे. परत तेल सुटेस्तोवर आपण हे परतून घेणार आहोत. तुम्ही पाहू शकाल आपला मसाला रेडी झाला आहे. आता गॅस कमी करते आहे आणि आता आपण काय करणार आहोत, यावर आपण अरेंज करणार आहोत वांग्याच्या फोडी.
आणि त्यासोबत बटाट्याच्या फोडी. थोडंसं पाणी आपण टाकूया. वांग्याचा मस्त वास आला आता. हे फक्त कोटिंग करून घ्यायचं. कोटिंग करताना हे तुटायला नको, कारण सर्व करताना हे वांगं आपण असं सर्व करणार आहोत, म्हणूनच ते वांगे बटाटे तळून घ्यायचे. आता पुन्हा थोडंसं पाणी घालायचं. आता हा थोडासा आल्याचा किस भाजीला चांगला सुगंध येण्यासाठी. मी लसूण आणि कांद्यामध्ये कधीच आलं टाकून किसत नाही, कारण हा आलं शिजलेल्या भाजीमध्ये किंवा कढीमध्ये तुम्ही नंतर कच्चं आलं घातलं तर त्याचा फार सुगंध छान येतो, त्यामुळे मी ते केलं नाही आहे. माझ्याकडे आल्याची पेस्ट पण आहे आणि आलं पण आहे, पण ताजं आलं घातलं की हे खूप छान लागतं. त्यानंतर आपण घालणार आहोत यात थोडंसं हे काश्मीरी रेड चिली पावडर आणि ही थोडीशी धणे पावडर, बस. आणि ही अशी भाजी म्हणजे पातळच असते अशी, सॉरी पातळ नसते, अशी घट्ट, म्हणजे अशी सगळी कोट झालेली घट्ट भाजी असते, प्रत्येक फोडीला ते लागतं. आता बघा मी याच्यामध्ये मीठ टाकलेलं नाही अजूनही, कारण एक तर आपण जो कांदा आणि लसूण बारीक करून घेतला होता त्यात आपण मीठ नाही टाकलेलं आहे, आपल्या वांग्यामध्ये आणि बटाट्यामध्ये मीठ नाही, तर ती ही बिना मिठाची भाजी होईल. म्हणून आता आपण काय करणार आहोत, थोडंसं मीठ या सगळ्या भाजीवर आपण टाकून घेणार आहोत. मीठ आपलं कशातच नव्हतं, टोमॅटोच्या म्हणजे टोमॅटोचं जे मी उकडवून केलं होतं त्याच्यातही मी मीठ घातलेलं नाही आहे, लसूण कांद्यामध्येही मीठ घातलेलं नाही. आपली भाजी तयार झालेली आहे. ही सर्व करताना यावर थोडंसं दही घातलं जातं. आता आपण मीठ घातलं आहे म्हणून आपण याला थोडंसं पुन्हा पाणी घातलं आहे आणि पाणी असं लागत लागतच घालायचं, एकदम खूप पाणी घालत नाही, कारण ॲक्च्युली काय आपण वांगे आणि बटाटे तळून घेतलेले आहे आणि हे ऑलरेडी शिजलेलं आहे. आपला मसाला पण शिजून छान तयार झालेला आहे. आता हे आपण याच्यावर आपण झाकण ठेवूया. गॅस मी कमी करते आणि मी झाकण ठेवलं आहे. आता याच्यानंतर आपली भाजी फक्त आपल्याला सर्व करायची आहे. आपण आता बोलमध्ये भाजी सर्व करूया, कारण बटाटे वांगे शिजलेले आहेत. कांदा लसूण आपण परतून घेतला आहे. टोमॅटो मी उकडवून त्याची पेस्ट करून घेतली होती. प्रत्येक गोष्ट आपली शिजलेली आहे, फक्त आपण तिला असेंबल केलं. तुम्ही बघू शकाल भाजी बघा किती छान अशी लाल भडक अशी ही भाजी दिसते आणि ही भाजी अशीच दिसते. म्हणजे जे लोक नॉनव्हेज खातात ना ते पण मग म्हणजे नाही खाणार ही भाजी बघितल्यावर, ही भाजी खायची इच्छा होईल. तर आता ही आपली भाजी तयार झालेली आहे. सगळ्या गोष्टी आपल्या छान शिजलेल्या आहेत. मी गॅस बंद करते. भाजी आपण काढून घेऊया. आपली बोरानी बैंगन रेसिपी मस्त तयार झाली आहे. ही रेसिपी जेव्हा सर्व करतात तेव्हा त्यावर थोडंसं दही घातलं जातं. प्रत्येक प्रांताची एक खासियत असते नाही का? ती खासियत जर आपण पाळली तर आपण त्या प्रांतीय भाज्या त्याच चवीच्या खाऊ शकतो. आणि ही थोडीशी कोथिंबीर. तर माझी बोरानी आलू बैंगन रेसिपी तयार आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते मला जरूर जरूर सांगा. तुम्हाला आवडली असेल तर ही रेसिपी नक्की करून पहा. खायला अतिशय स्वादिष्ट अशी ही रेसिपी लागते. आणि दही वेळेवरच घालायचं ज्यावेळेस तुम्ही याला सर्व करता. तर मी आज तुम्हाला अफगाणी बोरानी बैंगन रेसिपी दाखवलेली आहे. जशी आपल्याकडे वांगे बटाट्याची रस्सा भाजी असते अगदी तेच सगळे मसाले यामध्ये घातले आहेत. पद्धत थोडी वेगळी केलेली आहे, थोडंसं थोडंसं काहीतरी वेगळं केलं आहे. वांगे बटाट्याच्या फोडी त्यांनी तळून घेतलेल्या आहेत, आपण तळत नाही, डायरेक्ट टाकतो.
तुम्हाला हा अफगाणी बोरानी बैंगन कसा वाटला ते मला जरूर सांगा. खायला मात्र खरोखरच स्वादिष्ट लागतो. तर तुम्ही एकदा हा करून पहा. आणि माझा नेहमीचा फंडा, बनाइए खाइए खिलाइए. आपके ओल्डी गोल्डी को अच्छी अच्छी कॉमेंट्स जरूर जरूर भेजिए. आणि तुम्हाला आवडलं असेल तर माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर, कॉमेंट जरूर जरूर करा. थोडंसं त्याला तेल जास्त लागतं, मी तेल जास्त टाकलेलं आहे त्यामध्ये थोडं, तुम्ही पाहू शकत असाल तर. आणि दही घालण्याचा उद्देश आहे की हे अफगाण किंवा काश्मीरकडे ही भाजी तयार होते. याला बैगुन म्हणजे बैगुन भाजी म्हणतात किंवा बोरानी बैंगन म्हणतात. आता बोरानी या शब्दाचा अर्थ मला माहीत नाही आहे, पण बोरानी बैंगनची ही भाजी खूप छान लागते. आणि म्हणजे मी अशा ठिकाणी खाल्लेली आहे एका रेस्टॉरंटमध्ये जाऊन की काही माझ्या ओळखीचे लोक नॉनव्हेज खात होते आणि त्यांच्याबरोबर आम्ही गेलो, त्यावेळेस आम्हाला व्हेज हे दिलं, पण मग त्यांनी नॉनव्हेज सोडून आमच्यासोबत हेच खाल्लं. आणि त्यावेळेस त्यांना मी ही रेसिपी विचारली तेव्हा त्यांनी सांगितलं की ही बोरानी बैंगन आम्ही अशीच करतो. मला एकदम आपल्या महाराष्ट्रातल्या भाजीची आठवण झाली. धन्यवाद तुम्ही माझा हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल. तुमचे खूप खूप धन्यवाद.